श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जे काम करावायचं असेल ते आवडीने आपल्याला करता आलं पाहिजे. काम करायचं म्हणून करायचं नाही, त्या कामामध्ये आपली आवडपणा मनाला आणि बुद्धीला पटेल असं काम आपल्याकडून झालं पाहिजे. कारण जर आपल्याला कामामध्ये आनंद मिळत नसेल, आपण समाधानी होत नसेल, तर त्या कामामध्ये आपल्याला अर्थ उरत नाही. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, कामात आनंद मिळवणं हे महत्त्वाचं आहे. कारण आवडीने केलेल्या कामात यश आणि समाधान हे दोन्ही सुद्धा मिळत असते. आपण विचार जर केला, कामामध्ये तोटा होत असतो, कधी नफा होत असतो, कधी निराशा येऊ शकते. प्रत्येक वेळेलाच नफा होईल असं नाही. एखादं आपण दुकान बघा, प्रत्यक्षपणे त्या दुकानामध्ये अनेक प्रकारचे सामान आपण भरून ठेवलेले आहे. त्यावेळेला बघा प्रत्यक्षात एक दिवस दुकान उत्तम प्रकारे चालेल, दुसऱ्या दिवशी बघा प्रत्यक्षपणे तोटा होईल, म्हणजे कोणी आपल्या दुकानामध्ये येत नसेल तर आपण काय विचार करणार, अरे एवढं खर्च केला, शेवटी आपल्या दुकानामध्ये कोणीच येत नाही. हा जर विचार करून जर बसला तर मनाला पहिलं दुःख झालं. दुसरी गोष्ट, त्या काम करण्यामध्ये आपल्याला आनंद मिळणार नाही आणि आनंद जर मिळाला नाही तर आपला देह समाधानी होणार नाही. उत्तम प्रकारे आपल्या कामामध्ये आपला दृष्टिकोन असणं गरजेचं आहे. जेव्हा आपण एखादं काम आपल्या इच्छेने आणि आवडीने करत असतो तेव्हा त्यात आपोआपच एक प्रकारचा उत्साह आणि आनंद येत असतो. जे काम तुम्हाला आवडीने करायचं आहे ना, त्यामध्ये तुम्हाला कोणीही विरोध दाखवणार नाही. कारण आणि जरी विरोध दाखवला, कारण ते तुमच्या आवडीचं आहे, बरोबर की नाही? त्यामध्ये तुम्ही प्रयत्न करत आहात आणि तुमच्या मनाला आणि बुद्धीला सुद्धा ते काम योग्य वाटलेलं आहे, मग त्या कामामध्ये तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. परंतु जर विचार जर केला, आपण इच्छेविरुद्ध जर काम केलं, ते काम आपल्याला बघा कोणी आपल्याला प्रत्यक्षपणे सांगितलं हे काम तुला करायचं आहे. आपण एखाद्या कंपनीमध्ये, एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असतो, आपल्या अनुभवानुसार काम मिळत असतं ना. आपण जे शिकलेलो आहोत त्यानुसार आपल्याला काम मिळत असतं. जर आपण बघा एखादा समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे, आपण इंजिनियर झालेलो आहोत किंवा डॉक्टर झालेलो आहोत, परंतु आपल्याला जर बघा प्रत्यक्षपणे दुसरं कुठलं काम दिलं तर त्यामध्ये लगेच आपल्याला येईल का हो? नाही येणार. अनुभव कशामध्ये होता, बरोबर की नाही? ज्या गोष्टीमध्ये आपण अनुभव घेतलेला आहे, जी गोष्ट आपण शिकलेली आहोत त्या गोष्टीमध्ये आपल्याला बघा प्रयत्न करूनच आपण यशस्वी होऊ शकतो. परंतु भाग कसा दिलेला आहे, जर आपल्या विरुद्ध जर होत असेल तर ते काम आपल्या हातून होणार नाही. मग त्या कामाचा कंटाळा येईल, कारण मनाविरुद्ध काम आहे, इच्छेविरुद्ध. असं वाटेल कधी आपल्याला घरी जायचं आहे. बघा प्रत्यक्षात ऑफिसमध्ये बसून बसून कंटाळा आलेला आहे, कारण ते काम आपल्या आवडीचं नाही आहे, मनाविरुद्ध आहे. हां, जर आपल्या मनासारखं प्रत्यक्षपणे काम आलं असेल तर आपण बघा आनंदाने करत असतो की नाही. मग तसंच आहे, यश मिळवण्यासाठी आणि त्यातून समाधान मिळवण्यासाठी आपण स्वतःहून आवडीने काम करणं गरजेचं आहे. एकदा एका गावात दोन शेतकरी राहत होते. पहिला शेतकरी शेतीमध्ये खूपच आनंदी होता. तो रोज सकाळी लवकर उठायचा आणि सकाळी लवकर उठून आनंदाने आपल्या शेतावर जायचा. तो आपल्या पिकांची काळजी घ्यायचा आणि त्या पिकांची काळजी घेता घेता त्याला आपल्या कामामध्ये आनंदसुद्धा मिळायचा. त्याचं पीक नेहमी चांगलं यायचं. परंतु दुसरा शेतकरी मात्र शेतीचं काम नावडतेपणाने करायचा, करायचा म्हणून करायचा, कारण त्यांनी सुरुवात केली आहे म्हणून आपण सुद्धा सुरुवात करूया. त्याला शेतात जावं लागायचं. तो समोरचा आला हे पाहून आपण सुद्धा जायचं असं त्याने ठरवले. पण त्याचं मन तिथे रमत नसायचं. तो कामाचा कंटाळा करायचा आणि सतत कुरकुर करायचा. त्याच्या शेतात मात्र नेहमी नापिकी यायची. म्हणजे काय, आळस, कारण त्याला त्या कामामध्ये आवडच नव्हती. एकदा पावसाळा सुरू झाला. पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप पाऊस पडला. पहिल्या शेतकऱ्याच्या शेतात पीक चांगलं आलं, कारण त्याने आवडीने काळजी घेतली होती. परंतु दुसऱ्या शेतकऱ्याचं मात्र नुकसान झालं, कारण त्याने काम हे आवडीने केलेच नाही. मग यातून आपल्याला काय प्राप्त झालं की कोणतंही काम आवडीने केलं तर नक्कीच यश मिळत असते. आणि आपण जी कोणतीही गोष्ट करू ती आवडीने केली तर ती उत्तम होते आणि त्यातून आपल्याला आनंदही मिळत असतो. या उलट जर आपल्याला ती गोष्ट पटलीच नाही, मनाविरुद्ध जर होत असेल तर न केलेलीच बरी. आपण काय विचार करतो, अरे मला खेळण्यामध्ये इंटरेस्टच नाही आहे, बरोबर की नाही? आणि आपल्याला सांगितलं जा आपल्याला मॅच खेळायची आहे, परंतु आपल्यामध्ये बघा आपण कधी प्रयत्न केले नाही आणि त्या खेळण्यामध्ये आपल्याला रसही नाही, मग आपण ती मॅच जिंकू शकतो का? नाही जिंकू शकत. हां, प्रत्यक्ष जर आपल्याला कोणी सांगितलं, एखादा छंद असतो की मला खूप खायचं आहे, खाण्यामध्ये मला आवड आहे, बघा आपल्याला काही पदार्थ आणून दिले तर आपण आवडीने खात असतो, बरोबर की नाही? गुलाबजाम असू दे, रसगुल्ले असू दे, परंतु जर विचार जर केला कोणी कारल्याची भाजी आणून दिली, आपल्याला आवडेल का हो? मनाविरुद्ध ना, कारण कडू आहे, बरोबर की नाही? परंतु ती औषधी बघा, औषधी वनस्पती आहे ना, तसा बोलला तर आपल्या शरीरासाठी उत्तमच आहे, परंतु आपण समजून घेत नाही. त्याचप्रमाणे भाग कसा दिलेला आहे, जे काम करायचं आहे ते आवडीने आपण केलं पाहिजे. एखादं आपण काम करायचं आहे आणि काम करता करता लोकांनी केलं म्हणून आपण जर करायला गेलो ना तर कधीच आपण यशस्वी होऊ शकतच नाही. लक्षात ठेवा, आपण लोकांबरोबर जगण्याचा प्रयत्न करत असतो. लोक तशी वागतायत ना, मग आपण सुद्धा तसं वागूया, परंतु प्रत्यक्ष अनुभव असणं गरजेचं आहे. त्यातून काहीतरी बघा शिकणं महत्त्वाचं आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला कार्यसुद्धा करणं गरजेचं आहे.
आपल्याला काम करायचं. समर्थ म्हणाले आधी कष्ट मग फळ, कष्टाची नाही तो निर्फळ. मग कष्ट तर करायचेत, मेहनत तर करायचेत. मग कष्ट क केले, मेहनत केली की त्याचं फळ आपल्याला मिळणारच आहे. थोडं का होईना, परंतु आपलं घर हे उत्तमच असलं पाहिजे. समाधानी असणं गरजेचं आहे. आपण खूप सारा पैसा कमवूनही आपल्या घरामध्ये आनंद नसतो, समाधान नसतं. कारण ते काम आपण आवडीने केलेलं नसतं. ते काम बघा आपण टेन्शनमध्ये आणि चिंतेमध्ये केलेलं असतं आणि त्याचा संपूर्ण राग आपण घरच्यांवर काढत असतो. असं सुद्धा होता कामा नये, बरोबर की नाही? आपण आपलं काम हे उत्तम रीतीने कसं होईल, कशा प्रकारे बघा त्या कामातून आपल्याला त्याचा मोबदला मिळेल, हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले जे काम आपल्याला करायचं आहे ना ते नेहमी आवडीने केलं पाहिजे आणि त्यातून मिळणारा आनंद आणि आपला देह समाधानी कसा होईल हे पाहणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.